नाव काय तुमचं?
सुंदराबाई गोवर्धन पाटील.
आता तुम्ही आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत, काय सांगणार त्याच्याबद्दल?
जीव गेला तरी सोडणार नाही.
सांग, तू सांगले ना का न्याय मिळाल्याशिवाय मी उठणार ना.
मी न्याय मिळली तरी उठणार नाही.
कशाचा न्याय पाहिजे तुम्हाला?
आ?
जो अन्याय झाले.
पक्का अन्याय झाले माव.
काय अन्याय झाले तुमचा?
आ?
बाबासाहेब.
आता इकून आम्हाला जागा नाही जायचं, ती वाट पण बंद केली. सातबाराची जागा त्यांची निघास आम्हाला देऊन बंद केले नाही रूम बेनल्यान त्याही आवरी जागा आम्ही जमवली ती ना.
गावाच्या विकासासाठी शाळा पाहिजे.
मी गावाची साठी गावाची साठी जमवली मी नी. सकाळची यायचं तर शेणची जायचं, इथं झाडापाना लेवली, ते आंबे लेवले, ते जांभली लेवल्या, त्या पेरू लेवले, ते चिक्कू लेवले, ते तरी झाडा आमची काय या लेवली, JCB लावून उपटली त्याई. म्हणजे कसा जीव ठेवायचा आम्ही? पोरावाला एकी खायचा आमचे. हं? त्यांचे फोंडीचा मी जा असो या करायला तर फोंडीचा कती वाली पारली आम्ही. हं? यो होता कामाला जाऊ बघत असं तिथे.
आज इकडं आमरण उपोषण भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी एक 80 वर्षाची आजीबाई ही आमरण उपोषणासाठी बसलेली आहे. काय सांगणार, कशा प्रकारच्या मुद्द्या हे घेऊन तुम्ही भंडार्ली गावात बसलेले आहेत, काय सांगणार?
माझं नाव आत्माराम गोवर्धन पाटील, पोलीस पाटील. आणि आमची आई या 80 वर्षाच्या आहेत आणि यांच्या सासूबाई त्यांच्या पूर्वजांपासून ही जागा आम्ही जवळजवळ आमच्या गावात आणि गोठेघर आणि भंडारली इथे 80 एकर कमीत कमी गुरचरण होती गावांच्या विकासाच्या जागा या. त्यापैकी 40 एकर म्हणजे जवळजवळ सर्वे 13 13 एकर आणि 157चा एक 26 एकर आणि 80 81 3 3.5 असा 30 ते 40 एकर जागा ही आम्ही अनेक परप्रांतींना हटवून, ज्ञानेश्वर संस्थेला हटवून, अनेक काही ग्रामस्थांचा अतिक्रम हटवून या आम्ही गावांच्या विकासासाठी जागा या राखून ठेवल्या होत्या वारवाडलापासून. आणि तिथे लाशी ज्ञानेश्वर संस्थेला जेव्हा हटवलं तेव्हा कलेक्टर साहेब बोलले की कोण आलं तर सांगा. मग ही म्हाडा कशी आली? तेव्हा मग त्यांना आम्ही भेटल्यानंतर तक्रार दिली आणि त्या यशस झेंडेंना भेटायला सांगितलं. यशस भेंडेंनी लगेच इकडं आमची फाईल रिटर्न पाठवली कलेक्टरकडे आणि सूर्यवंशी मॅडमला, RDC Suryavanshi मॅडमला या जागा या गावाच्या विकासासाठी देऊन टाका म्हणून असं कलेक्टरांनी सांगितलं होतं तोंडी. आणि नंतर मग आम्ही 8 दिवसात त्याची लेखी मागायला गेलो तर बोलतो फाईल सापडत नाही. आणि अचानक 10/10/19ला 250 ते 300 पोलीस घेऊन आणि डायरेक्ट आमची इथे असलेली 865 झाडांची कत्तल केली, घरांची तोडफोड केली आणि अनधिकृत आरक्षित जागेवर अनधिकृत बांधकाम अतिक्रम करून अनधिकृत बांधकाम चालू केला.
कोणी केलं ते?
हे शिर्के कंस्ट्रक्शन वाले आणि नाव म्हाडाचा दिलाय. <clears throat> म्हाडाने आमची फाईल परत पाठवली होती, तिची प्रत पण आहे आपल्याकडे. पण शेवटी त्याही म्हाडाची पाठी लावली नाविलाजाने. आणि मग आम्ही पाठपुरावा केला, राज्यपालांपासून काय तक्रार दिल्या का सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ही कारवाई ग्रामसेवकनी करायची आणि गावाचा हक्क डावलता येत नाही. जरी त्या जागेवरती शासकीय गुरचरण महाराष्ट्र सरकार जरी असला तरी वार वडिलोपार्जित पासून ती सांभाळून ठेवल्यामुळे तिचा आम्ही मालक ठरतो सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार. आणि त्याच्यावर कारवाई ग्रामसेवकनी करायची आणि ग्रामसेवकनी FIR दाखल करून आणि निष्कासितची जर अनधिकृत कामावरती ग्रामसेवकने कारवाई करायची आणि त्याला तहसीलदार सहाय्य सहाय्य करायचा पोलीस प्रशासनाने आणि बांधकाम विभागाने. आणि ते तयार आहेत, पण ग्रामसेवकची टाळाटाळ चाललेली आहे.
आता जे तुम्ही उपोषण करताय तुमचे महत्वाचे मुद्दे काय आहेत?
आता त्या संदर्भात आम्ही तक्रार दिल्या, त्याच्यानंतर अनधिकृत बांधकाम निष्कासितची ऑर्डर आली आणि आम्ही आमचे अधिकृत घरं आणि शेतात जायचा रस्ता तोडमोड करून घरं तोडली आणि शेतात जायचे रस्ते बंद करून आणि तिथे आमच्या मालकीतून भीत घातली आणि पुढे कब्जेवाटीच्या याच्यातून तारेचे जाली लावली आणि सर्व शेतकऱ्यांना यावर्षी उत्पन्न सर्व फुकट घालवले आहे. शेतकऱ्यांच्या पोटावर पाय दिला आणि शेतकऱ्यांना उपासमारीची वेळ आणलेली आहे. तर त्या संदर्भात आम्ही तक्रार दिल्या आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने तहसीलदार साहेबांनी नोटीस काढली 8 तारखेची. त्या 8 तारखेला मला लेखी तोंडी याचं सर्व संबंधितांनी द्यायचं.
आम्हाला असं माहित पडलंय की डॉक्टर विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर त्यांचं
हा, तर तो आमचा जो 4.5 एकरचा शाळेचा ठराव होता तहसीलदार पूर्व परवानगीचा, का ही शाळा बांधणीला ना हरकत दाखला म्हणून दिलेला आहे तहसीलदार पूर्व परवानगीने ग्रामपंचायतने. तर त्या ठिकाणी तो विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि ते हे होतं काय आपल्या बुद्धविहार, तर ते सर्व तोडमोड करून आणि शाळेची पाटी त्याच्यावर आनंद दिघे साहेबांचा फोटो होता आणि बाळासाहेबांचा यांचा बाबासाहेबांचा फोटो होता, ती सर्व पाटी तोडमोड करून आणि आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले, महिलांना मारहाण केली, भावांना धक्काबुक्क्या केल्या, ग्रामस्थांना धक्काबुक्क्या केल्या पोलिसांनी.
आता ती मूर्ती कुठे बाबासाहेबांची?
आता ती मूर्ती त्याही पोलीस घेऊन आणि ती पाण्यात मुद्दाम खराब केली जाईल, पावसाने खराब केली की कशाने खराब केली आता मी आरोप नाही करत त्यांच्यावर, पण खराब केली. नंतर मग त्यांनी असं दाखवलं की हे आणलं काढून नेली, ती जमा केली तिकडे मनुष्य.
जमा करून ठेवले कुठे आता?
आता ते दाखवतात का आम्ही उचलून पोलीस स्टेशनला नेले मनुष्य असं सांगतात.
कोणत्या पोलीस स्टेशन?
पण तो आम्हाला असं <coughs> डायघर पोलीस स्टेशनला.
साहेब, हे तुमचं आमरण उपोषण किती क्षेत्र आहे ह्या जमिनीसाठी, किती म्हणजे किती एकर जमिनीसाठी हे आमरण उपोषण सुरू आहे ते?
हे आता याही जे जेवढे अनधिकृत म्हणजे आरक्षित वगळून जागा दिली होती यांना, आणि यांना सक्षम अधिकारीचा परवाना घ्यायला सांगितलं होता. सक्षम अधिकारी म्हणजे ग्रामसेवक, ग्रामसेवकच्या ताब्यात ही गुरचरण आहे, तर त्याची ती परवानगी घ्यायची होती, तर त्याही ती जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार ती परवानगी घेतलेली नाही. त्यामुळे हा बांधकाम अनधिकृत ठरलेला आहे आणि त्याच्यावर निष्कासितची कारवाई आली आणि त्या निष्कासितची ती कारवाई न करता त्याही पोलीस बल वापरून आमची अधिकृत घरं आणि रस्ता बंद केलं, तोडली ना.
क्षेत्र किती आहे हे?
हे क्षेत्र हे 13 एकर आहे. इथला क्षेत्र सर्वे नंबर बी 13 आणि क्षेत्र 13 आणि तिकडे एक घेतले 80 81, ती 3 3.5 एकर आहे आणि याच्यातली काहीतरी 15-16 एकर आहे 80-81 मधली. बाकी MSCB याही इक्वाट केलेली आहे, त्याही त्यांची नावं केली, पण याही अनधिकृत काम केलेलं आहे.
157.
त्याही कायदेशीर घेतलेले आहे, जे काय घेतले त्याही.
अमोल सर, आज तुम्ही इथं आमरण उपोषणला पाठिंबा देण्यासाठी भंडार्ली गावात आलेले आहेत, काय सांगणार तुम्ही?
पाठिंबा म्हणजे खरं म्हणजे माझं कर्तव्य, माझं नाही तर इथे भूमिपुत्रांचं कर्तव्य आहे. आणि जे आमच्यासारखे जे इतर जिल्ह्यामधून, इतर महाराष्ट्रातून किंवा इतर ठिकाणाहून जे आम्ही इथं वास्तव्यास आलेलो आहोत, खरं तर यांचं आमचं सर्वांचं कर्तव्य आहे, कारण आम्ही भूमिपुत्राच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. कारण आज आम्ही त्यांच्यामुळेच इथं राहतोय. जर भूमिपुत्रावर अन्याय होत असेल तरी उद्या आमच्यावरही अन्याय करतील, कारण हे सर्व राजकीय षडयंत्र आहे. भूमिपुत्रांच्या हक्काची जागा ही त्यांना मिळालीच पाहिजे. भूमिपुत्रांवर जे अन्याय करतात त्यांना त्यांची जागा दाखवणं खूप गरजेचं आहे. आज भंडार्ली गोठेघरच नाहीये, हा जर दोन गावांचा हा प्रश्न असेल, या ठिकाणी बाबासाहेबांचा जो पुतळा आहे तो काढून नेला, एक चूक त्यांनी केली, बळ वापरून महिलांना गावकऱ्यांना मारहाण केली, दुसरी चूक केली, तिसरी चूक केली, यांच्या अधिकृत घरं तोडली.
खोटे गुन्हे दाखल केले.
म्हणजे हे वारंवार हे करतायत, कारण हे पैशाच्या जीवावर माजलेले शासकीय अधिकारी आणि राजकारणी लोक हे कुठेतरी भूमिपुत्रांच्या जीवाशी खेळतायत. हे कुठेतरी खेळ थांबला पाहिजे, याच्यासाठी मी माझं कर्तव्य म्हणून इथे उपस्थित झालेलो आहे. आणि मी प्रशासनाला विनंती करतोय की भूमिपुत्रांना त्यांच्या हक्काची जागा आहे ती त्यांना मिळावी, त्यांची जी हक्काची घरं तोडली आहेत त्या जागेचा त्यांना मोबदला मिळावा, त्यांच्या ज्या वहिवाटा ज्या रस्ते आहेत, शेतमालाच्या रस्ते आहेत शेतीच्या, ते रस्ते त्यांनी ताबडतोब चालू करावेत. म्हाडा किंवा ते शिर्के कंस्ट्रक्शन जे आहे त्यांनी जे सक्षम प्राधिकार परवाना न घेता जे बांधकाम केलंय ते अधिकृत ठरणं अनधिकृत आहे, त्यावर कारवाई व्हावी आणि या भूमिपुत्रांना न्याय द्यावा. एक आजी जी 80 वर्षाची आजी जर आमरण उपोषणाला बसत असेल तर हे सर्वात मोठं दुर्दैव म्हणावे लागेल. आज एवढी मोठी घटना 2019 पासून ही चालू आहे, परंतु एकही राजकीय पक्ष किंवा कोणी इथे पाठिंबा त्याला येत नाही किंवा त्यांच्या पाठीमागे कोणी भक्कमपणे उभा राहत नाहीये. एक स्थानिक आमदार आहेत, ज्यांच्या जीवावर आज खासदार साहेब झाले, ज्यांच्या जीवावर इतर नगरसेवक होतात, त्या सर्वांनी इथे सहकार्य करायला हवं होतं. जर भूमिपुत्रावर अन्याय होत असेल तर कोणीही शांत बसणार नाही. मी त्यांच्या सोबत आहे आणि शेवटपर्यंत त्यांची साथ देईल. आणि मला वाटतं प्रशासन आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना आता तर काही नवीन पदवी आहे, लोकांचा नाथ एकनाथ म्हणून, ते नक्कीच भूमिपुत्रांच्या हे त्यांचं म्हणणं ऐकतील आणि त्यांना न्याय देतील.
सांगा, 22 तारखेला जो कोर्टाचा आदेश आला, काय झालं त्याच्यात?
8 तारखेला जी पहिली तारीख झाली कोर्टाची, तर त्या तारखेला मी त्यांना बोललो का यांच्या अनधिकृत अतिक्रमणावरती निष्कासितची कारवाई आली, ती न करता आमचे अधिकृत घरं तोडली, तर मग याच्या अतिक्रमावर अनधिकृत बांधकामावर स्थगिती द्या. तर बोलले त्याही लेखी काय दिले 8 तारखेला, तो तुम्हाला 22 तारखेला आदेश देतो. मग त्याही 22 तारखेला विचारलं की यांना जागा कोणी दिली, तर त्यांना जागा दिलीच ना साहेब. मग त्यांना विचारलं तुम्हाला कोणी जागा दिली, बोलते कलेक्टरांनी. मग कलेक्टरांनी जागा दिली आहे, मग सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कारवाई कशी आली? तर मग ते समजलं कोर्ट का यांना जागा दिलीच नाही. मग कोर्ट बोलले यांच्यावर कारवाई ठोका. तर बोलले, साहेब कारवाई कोण ठोकील? तर बोलते ग्रामसेवक. तर ग्रामसेवक कोणावर ठोकील? त्यांनी बोलते FIR दाखल करायची पोलीस स्टेशनला आणि निष्कासितची तारीख ठरवायची आणि मग त्याची एक प्रत आम्हाला द्यायची, कोर्टाने सांगितलं. मग कोर्ट पोलीस आम्ही सर्व येऊ तिथे.
प्रश्न फक्त भंडार्ली आणि गोटेघरचाच नाहीये येथील आणि यांच्या या हे जे आता बोलतायत की यांचे या जवळपास 30-35 एकर काय जागा आहे, हा एवढाही मोठा प्रश्न नाहीये. हा जवळपास या 14 गावांमध्ये जर पाहिलं तर जवळपास 1200 एकर जागा आहे, 1250 एकर जागा आहे.
1250.
त्यावरही अजून ठराव आलेले आहेत शाळेचे मैदानाचे. हे ठराव लवकर लवकर त्यांनी पास करून घ्यायला हवेत. आणि ज्या गावाच्या विकासासाठी जी जागा आहे, कारण गावाचा विकास झाला तरच तेथील भूमिपुत्रांचा विकास होणार आहे.
बरोबर.
आणि त्याच्यासाठी त्यांनी सर्वांनी जागृत होऊन कसं या उपोषणाला पाठिंबा देणं खूप गरजेचं आहे. मी ठाणे जिल्ह्यातील सर्व भूमिपुत्रांना आणि जे आमच्यासारखे जे सोशल वर्कर आहेत त्यांना किंवा इतर राजकीय पक्षांना, आमदार साहेब सर्वांना विनंती करतो याची येथे येऊन सर्वांनी पाठिंबा द्या आणि यांची लवकरात लवकर दखल घ्या. कारण 80 वर्षाच्या आजी आहेत, त्या गावाच्या विकासासाठी आणि तुमच्या मुलांच्या, त्यांच्या एकट्याच्या मुलाच्यासाठी भविष्यासाठी बसल्या नाही आहेत, या संपूर्ण गावाच्या विकासासाठी, त्यांच्या मुलांच्या विकासासाठी बसलेल्या आहेत. त्यांची तात्काळ दखल घेऊन हा निर्णय मार्गी लावायला पाहिजे सर्वांनी.
आजीने आमच्या असा निश्चय घेतलेला आहे की जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत जीव गेला तर त्याला पण मी उठणार नाही. जर सर्वोच्च न्यायालयापासून कारवाई आले आणि गाव बदल्यावर साधा ग्रामसेवक कारवाई करत नाही, म्हणून तिने तो हट्ट दिलाय का मी आता असा पोलिसांच्या याच्या त्याच्या सतवणीमध्ये मरण्यापेक्षा, उपाशी मरण्यापेक्षा आमच्या पोटावर सर्व आमच्या घरानं उद्ध्वस्त केला, कुठलीच उत्पन्न ठेवली नाही आम्हाला, शेतीचे नाही, कुठलीच नाही. त्या मुला तिने असा निश्चय दिले का असा मरण्यापेक्षा उपोषण करून मरतो बोलतो मी, म्हणून न्याय मिळाल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.